पंढरपूरला दर्शनासाठी निघालेल्या मात्र एका कुटुंबियासोबत माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली. त्यामुळे संपूर्ण ग्रामस्थ आणि राज्यभरामध्ये वारकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. आता या दोन्ही आरोपींना मात्र पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या असून आता हे दोन्ही आरोपी एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद देखील झाले आहेत. पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना दोन पोलिसांच्या एका टीमने झडप घालून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. या संपूर्ण थरार एका सी सी टी व्हीमध्ये देखील कैद करण्यात आला आहे. दोन पोलिसांच्या या धाडसाचं सर्वत्र ठिकाणी कौतुक देखील होत आहे. तीन दिवसापासून पुणे ग्रामीण पोलिसांकडून या आरोपीचा देखील शोध घेतला जात होता, कारण की पुण्याच्या दोन तालुक्यातून तीन ते चार कुटुंब देवदर्शनासाठी निघाले होते. याच दरम्यान स्वामी चिंचोली परिसरात सात भाविक चहासाठी वाहनातून खाली उतरले. नंतर त्या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्ती आले. त्यांनी भाविकांच्या गळ्याला कोयता लावून त्यांचे सोनं लुटलं आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला. या प्रकरणी पोलिसांनी पोलिसांना माहिती मिळताच त्यांची गुन्हा नोंद करत तपासाला देखील सुरुवात झाली होती. अखेर शेवटी पोलिसांनी मात्र त्या आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत.